वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया असं म्हणतात. या दिवशी केलेलं काम हे अखंडपणे सुरू राहतं. हा दिवस त्रेतायुगाचा आरंभ मानतात. युगारंभाचा दिवस म्हणून हा दिवस शुभ मानला जातो. जैन धर्मामध्येही अक्षय तृतीयेला महत्त्वाचं स्थान देण्यात आले. तिथे हिला इक्षु तृतीया असंही नाव आहे. भगीरथाने पृथ्वीवरती गंगा आणली ती याच मुहूर्तावर. महर्षी व्यासांनी श्री गणेशाला महाभारताचं लेखनिक म्हणून काम करायला सांगितलं आणि त्यांनी त्यांच्या लेखनाला प्रारंभ केला तोही याच दिवशी असंही मानण्यात येतं. आपण दान देत राहावं आणि ही वृत्ती जर आपण जोपासली तर त्याचं अक्षय फळ आपल्याला मिळतं, हेच अक्षय तृतीया आपल्याला सांगते. नमस्कार. ढेपेवाडा प्रस्तुत माहेरघर सणांचं संस्कृतीचं या कार्यक्रमात आपणा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आणि सगळ्यांना साडेतीन मुहूर्तांपैकी एक असणाऱ्या अक्षय तृतीयेच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपल्याकडे साडेतीन मुहूर्तांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कोणत्याही कार्याची सुरुवात करताना ती सहसा आपण साडेतीन मुहूर्तावर करत असतो. म्हणजे कुठल्याही शुभ कार्याच्या सुरुवातीसाठी हे दिवस सुयोग्य मानले जातात. एरवी सुद्धा एखाद्या चांगल्या कार्याची सुरुवात करताना आपण मुहूर्त पाहतोच, पण हे पूर्ण मुहूर्त किंवा हे संपूर्ण दिवस शुभ मानले असल्यामुळे या दिवशी जर चांगल्या कार्याची सुरुवात केली, म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एका दिवशी जर कार्याची सुरुवात केली तर तो संपूर्ण दिवस शुभ असल्यामुळे दिनशुद्धी पाहावी लागत नाही. आता हे साडेतीन मुहूर्त कोणते? तर गुढीपाडवा, अक्षय तृतीया, दसरा आणि दिवाळीचा पाडवा अर्थात बलिप्रतिपदा हे साडेतीन मुहूर्त मानले जातात. अनेकांना प्रश्न पडतो की यातला अर्धा मुहूर्त कोणता? काही जण अक्षय तृतीयेला अर्धा मुहूर्त म्हणतात तर काही जण बलिप्रतिपदेला म्हणजे दिवाळीच्या पाडव्याला. पण साडेतीन मुहूर्त म्हणजे नेमकं काय हे ज्यांना जुने पाढे माहिती आहेत ना त्यांना लगेच कळेल. अलीकडे तर आपण पाढेच म्हणत नाही, पण पूर्वीच्या काळी अपूर्णांकांचे पाढे सुद्धा म्हटले जायचे. म्हणजे पावकी, निमकी, दिडकी, औटकी असे पाढे म्हटले जायचे. यातला सगळ्यात मोठा आकडा म्हणजे औटकी. औटकी म्हणजे साडेतीन आणि म्हणूनच साडेतीन या आकड्याला महत्त्व प्राप्त झालं. यातूनच कदाचित साडेतीन मुहूर्तांची कल्पना आली असावी. आता हे साडेतीन मुहूर्त म्हणजे नावापुरते साडेतीन आहेत. पाहायला गेलं तर हे चारही दिवस शुभ आहेत. वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया असं म्हणतात.
या दिवशी केलेलं काम हे अखंडपणे सुरू राहतं किंवा केलेल्या कार्याचं अक्षय फळ मिळतं अशी श्रद्धा आहे. ग्रामीण भागामध्ये या दिवसाला आखाजी किंवा आखेती असंही म्हटलं जातं. चैत्र शुद्ध तृतीयेला सुरू झालेल्या गौरीच्या उत्सवाची सांगता ही वैशाख शुद्ध तृतीयेला म्हणजे अक्षय तृतीयेला होते. आता गौराई घरी जाणार म्हणून बायका या निमित्ताने गौरीला पाळण्यात बसवतात, हळदी कुंकू करतात. पुन्हा एकदा आंब्याची डाळ, कैरीचं पन्ह असा छान बेत केला जातो. आखाजीच्या सणाचं कौतुक सांगताना बहिणाबाई त्यांच्या लढीवाळ शैलीत म्हणतात, आखाजीचा आखाजीचा मोलाचा सण हा आजी, निंबावरी निंबावरी टांगला छान झोका आजी, घरोघरी घरोघरी मांडल्या गवराईजी, गवराई गवराई सजविल्या सजविल्याजी. अक्षय तृतीयेचं महत्त्व विविध कारणांसाठी सांगितलं जातं. हा दिवस त्रेतायुगाचा आरंभ मानतात. युगारंभाचा दिवस म्हणून हा दिवस शुभ मानला जातो. याच दिवशी शेतकरी आपल्या शेतीच्या कामांना सुरुवात करतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी जलदान देण्याची सुद्धा परंपरा आहे. हा काळ उन्हाळ्याचा असतो. कडक उन्हाळा सुसह्य व्हावा आणि प्रत्येक तहानलेल्याला पाणी मिळावं याची जणू काही आपल्या पूर्वजांनी सोय करून ठेवली आहे. त्याचबरोबर उन्हाळा सुसह्य करणारी छत्री असेल, पायातले जोडे असतील याचंही दान करण्याची अक्षय तृतीयेला परंपरा आहे. अक्षय तृतीयेच्या बाबतीत असंही सांगितलं जातं की भगीरथाने पृथ्वीवरती गंगा आणली ती याच मुहूर्तावर. महर्षी व्यासांनी श्री गणेशाला महाभारत लिहिण्यासाठी म्हणजे महाभारताचं लेखनिक म्हणून काम करायला सांगितलं आणि त्यांनी त्यांच्या लेखनाला प्रारंभ केला तोही याच दिवशी असंही मानण्यात येतं. या दिवशी परशुराम जयंती असते असं मानण्यात येतं. त्याचबरोबर अन्नपूर्णा जयंती, बसवेश्वर जयंती, हयग्रीव जयंती सुद्धा याच दिवशी साजरी करण्यात येते. या दिवशी जर औषधी वनस्पतींची लागवड केली तर त्यांची वृद्धी छान होते असंही मानण्यात येतं. अक्षय तृतीयेच्या या सगळ्या महात्म्यामध्ये सगळ्यात जास्त महत्त्व असतं ते दान करण्याला. या दिवशी केलेलं दान हे महापुण्य देतं असं मानण्यात येतं. याविषयीची कथाही सांगण्यात येते. एक अतिशय सदाचारी असा व्यापारी होता. तो नेहमी दानधर्म करत असे. अचानक दिवस पालटले आणि त्याला दारिद्र्य प्राप्त झालं, पण तरीही त्याने आपला दान देण्याचा स्वभाव सोडला नाही. याचंच पुण्य मिळून पुढच्या जन्मी तो राजा झाला अशी कथा पुराणात येते. थोडक्यात काय, आपण दान देत राहावं आणि ही वृत्ती जर आपण जोपासली तर त्याचं अक्षय फळ आपल्याला मिळतं, हेच अक्षय तृतीया आपल्याला सांगते. जैन धर्मामध्येही अक्षय तृतीयेला महत्त्वाचं स्थान देण्यात आले. तिथे हिला इक्षु तृतीया असंही नाव आहे. इक्षु म्हणजे ऊस. ऊसाचं या अक्षय तृतीयेमध्ये काय महत्त्व आहे?
तर असं म्हणतात की जैन तीर्थंकर ऋषभदेव यांनी उपोषण केलं होतं आणि या उपवासाची सांगता त्यांनी हस्तिनापूरचा राजा श्रेयांस याच्याकडे उसाच्या रसाचं पान करून केलं. हा उसाचा रस राजाने त्यांना दिला याचं वरदान म्हणून असेल, पण हस्तिनापूरमध्ये त्या काळात कधीही दुष्काळ पडला नाही, धनधान्याची समृद्धी राहिली. अशाच पद्धतीने ती सगळीकडे राहावी यासाठी अक्षय तृतीया किंवा इक्षु तृतीया साजरी केली जाते. अक्षय तृतीयेच्या या कथा आपल्याला दानाचं महत्त्व शिकवतात. आपल्या संस्कृतीमध्ये दान देण्याला अतिशय महत्त्व आहे. दान देणं पवित्र मानलं गेलंय आणि त्याचप्रमाणे दानी माणसाकडून अनेक अपेक्षा सुद्धा आहेत. दान हे सत्पात्री असावं, ते कोणत्याही अपेक्षेशिवाय केलं असावं, त्यात आपला काही स्वार्थ नसावा आणि दान करताना मनात अहंकार सुद्धा नसावा. म्हणजे विंदा करंदीकर आपल्या कवितेत म्हणतात ना, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. आपण दान स्वीकारावं आणि ते स्वीकारता स्वीकारता दानी माणसाचं दातृत्व सुद्धा स्वीकारावं, असं या ओळी आपल्याला सांगतात. आणि आपली संस्कृतीही अक्षय तृतीयेच्या माध्यमातून असाच दानाचा संस्कार आपल्या मनावर घडवते. वर्षाच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर येणारे हे साडेतीन मुहूर्त आपल्याला शुभ कार्याला प्रवृत्त करतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेल्या कामाचं फळ आपल्याला अक्षय मिळतं असं सांगितलं जातं, पण त्याचबरोबर कामामध्ये सातत्य हवं हेही इथे सुचवलंय. तेव्हा असंच सातत्याने चांगलं काम करत अक्षय फळ मिळवत राहूया. आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आपल्या भारतीय सणांची माहिती नवीन पिढीपर्यंत पोहोचवण्याचा ढेपेवाड्याचा हा प्रयत्न, या प्रयत्नाविषयी तुमच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायला आम्हाला नक्की आवडेल. आणि त्याचबरोबर असेच आणखी भाग पाहण्यासाठी स्मृतिगंधच्या फेसबुक पेजला, इंस्टाग्राम अकाउंटला आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करायला विसरू नका. आजचा भाग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या भागात.